काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे? काय असं काय? असं काय? असं काय? हा, काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे? बिस्किट? बिस्किट पाहिजे? बिस्किट पाहिजे? बिस्किट पाहिजे? हे अशीच नाटके आहेत ना तुझे. बिस्किट नाही दिलं की असंच रडणं. थांब आता, काही ना काही तर करावंच लागतं. थांब.
dugguchi बिस्किटांची सवय मोडण्यासाठी माझ्या डोक्यात एक आयडिया आलेली आहे. म्हटलं करून पाहते, जमलं तर जमलं, नाहीतर मग दुसरा विचार करावा लागेल काहीतरी. कारण तो बिस्किटं म्हणजे आजकाल जास्तच बिस्किटांच्या नादी लागलेला आहे. तर मी विचार करते, म्हटलं काही ना काही केल्याशिवाय तर इलाजच नाही आहे. तर आता मी काय करते, म्हणजे माझ्या डोक्यात इलाज आला आहे. तर हे मी घेतलेले आहे मेथीचे सीड्स, मेथीदाणे. तर हे मेथीदाणे मी आधी मिक्सरमधून काढून घेते, याचं पावडर बनवून घेते. बघा, मी हे पावडर काढून घेतलेली आहे. म्हणजे मी दाणे थोडेसेच घेतले होते म्हणून ते जास्त बारीक नाही झालेत. तरी आपल्याला हे बघ, हे एवढं म्हणजे थोडंसं पण असलं ना ते जास्त कडू लागतं. आता बघते, हे जे पावडर आहे ना मी थोडीशी बिस्किटला लावून ठेवते.
हा बघा, मला बिस्किट मागायला आलाय पुन्हा. हां, काय पाहिजे डुग्गू? बिस्किट? बरं बरं, देते. हां.
तर मी त्याला इथे बिस्किटला पावडर लावून दिली. म्हणजे थोडी जाडजाडच होती, थोडी बारीक असती ना तर थोडी अजून जास्त मिक्स झाली असती. ते जाडजाड असल्याच्यानं थोडी अशी बरोबर लागत नव्हती, पण ठीक आहे, थोडीशी लागली आणि मी त्याला बिस्किट दिलं. आता बघूया खातो की नाही खात तर, कारण आता खाल्लं तर नाही पाहिजे असं मला वाटते, कारण मेथी थोडी कडू असते ना.
घे.
आता त्याला बिस्किट दिलं मी आणि बघू आता तो काय त्याचं रिॲक्शन देते तर. आता बघा, त्याने घास तर घेतलेला आहे, तर खाली पण ठेवलेलं आहे. आता खातो की नाही खात काय माहिती. विचार करतोय तो, खाऊ की नाही खाऊ, खाऊ की नाही खाऊ. त्याला टेस्ट वेगळी लागली आणि त्यांनी फेकून दिलं. चला, मिशन सक्सेसफुल झालेलं आहे.
तर कोजागिरी करण्यासाठी फुल क्रीम दूध आणलेलं होतं, ते मी छान असं भांड्यात काढून घेतलं. भांड्यात थोडं खाली पाणी पण टाकलं होतं. म्हणजे मी ऐकलं होतं की भांड्यामध्ये थोडं पाणी टाकलं की दूध खाली लागत नाही, म्हणून मी सर्व भा भांड्यामध्ये दूध काढून घेतलेलं आहे. फुल क्रीम दूध आहे हे, कारण साध्या दुधाने काही जास्त असं चांगलं होत नाही, तर हे फुल क्रीम दूध आहे, याने चांगला घटपणा येतो. पूर्ण दूध काढून घेतलं आणि मी म्हटलं आता वर तर काही जागा नव्हती दूध घोटायला चंद्राखाली. आता गावाकडे तर चांगली मजा येते, इथे काही एवढी येत नाही, कारण घरातल्या घरात सेलिब्रेट करावं लागतं. तर मग मी गॅसवरच ठेवून ठेवणार होते. पूर्ण दूध काढून घेतलं आणि गॅसवर ठेवलं आटायला. म्हटलं आता चांगलं घोटून घेते. घोटल्या पूर्ण घोटून झाल्यानंतर त्याला चंद्राखाली थोडंसं ठेवते. आणि आज चंद्र पण खूप छान दिसत होता, म्हणजे आज लवकरच निघाला होता, नाहीतर खूप वाट बघावं लागतं, पण आज चंद्र खूप लवकर निघाला होता. आता थोडंसं आभाळ आहे, पण थोड्या वेळाने बघा खूप क्लिअर झालेलं होतं आणि खूप सुंदर दिसत होता चंद्र. तर मी हे ड्रायफ्रूट्स पूर्ण असे पावडर करून घेतली, म्हणजे जास्त जाडसर जाडसरच ठेवली, बारीक नाही केली. पूर्ण इलायची वगैरे पावडर करून मी दुधामध्ये टाकून दिली आणि साखर पण टाकली होती. नंतर असं चांगलं घोटायला सुरुवात केली आणि त्याला हल हलवत राहिलं ना तर चांगलं असं म्हणजे चोपडी येते, असं गाठी गाठी होत नाही त्याच्यामध्ये, म्हणून मी एकसारखं त्याला घोटत राहिले. आणि पूर्ण घोटल्यानंतर बघा पूर्ण अर्ध अर्ध पूर्ण आटून गेलेली आहे. म्हणजे जेवढी घट असली ना, आता गरम आहे म्हणून थोडीशी अशी पातळ वाटते, फ्रीजमध्ये ठेवून थंड केली ना तर मस्त असे छान आईस्क्रीमसारखीच लागते. आणि बघा आता चंद्र पण किती छान, म्हणजे पूर्ण आभाळ गेलेला आहे, पूर्ण क्लिअर झालेला आहे. आणि माझ्या गॅलरीमध्येच चंद्राचा उजेड पडत होता, मग मी तिथेच ठेवून दिलं दूध. आणि बघा पूर्ण दुधामध्ये चंद्राचा उजेड पडत आहे, चंद्र पण दिसत आहे दुधामध्ये. तर मला वर जायची काही गरज पडली नाही. तर म्हटलं चला तुम्हाला हातोहात पार्सल पण दाखवून देते. मी kichen साठी खूप सारे असे पार्सल ऑर्डर केले होते, तरी मी एक दोन तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवलेलेच होते. आणि हे मी ऑइल कंटेनर मागवलं होतं आणि खूप म्हणजे इतकं चांगलं भेटलं ना मला, हे कमी प्राईजमध्ये पण भेटलेलं आहे, सेल लागलेले आहे तर. आणि म्हणजे खूप चांगलं पण आहे, नवीन वाटतं काहीतरी आणि क्वालिटी पण खूप मस्त आहे. त्यानंतर मी किचनचा मेकओव्हर करायचा विचार केला होता, मग त्याच्यासाठी दोन तीन वस्तू मागवल्या होत्या, ते पण म्हटलं तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी थोडेसे असे फ्रेम वगैरे लावायला चांगलं, म्हणजे थोडंसं डेकोरेशन वगैरे बघायला पण चांगलं वाटतं ना, तर त्याच्यासाठी मी किचनसाठी वस्तू मागवल्या होत्या. तर बघा हे आहेत फ्रेम्स, म्हणजे असेच डेकोरेशनसाठी याच्यावर काही असे थॉट लिहिलेले आहेत, तर चांगलं वाटतं थोडं, म्हणून असं मी मागवलं आहे. बघा असे चार आलेले आहेत मला, हे फक्त शंभर रुपयाला चार भेटले आहेत हे. आणि म्हणजे खूप स्वस्तमध्ये भेटलं, चांगली क्वालिटी पण थोडी चांगलीच वाटली, तर छान आहे, कलर वगैरे पण छान वगैरे आहे, दिसायला पण चांगलं वाटतं.
त्यानंतर ही थोडी मोठी फ्रेम आहे, म्हणजे ही पण मला शंभर रुपयामध्येच भेटली आणि ही थोडी मोठी आहे आणि म्हणजे चांगली पण दिस दिसायला दुरून पण अशी चांगली एकदम दिसते. ब्लॅक कलर आहे, म्हणजे मी थोडा मेकओव्हरसाठी व्हाईट कलरचा यूज करणार आहे, मग हे ब्लॅक कलर त्याच्यात कॉम्बिनेशनमध्ये छान दिसते. आणि गॅसवर ठेवायला पण मला असं थोडंसं छोटंसं रॅक पाहिजे होती, कारण थोडं म्हणजे पसारा होत नाही, त्याच्यावरच थोडं सामानसुद्धा बसतं, म्हणून मी ही रॅक मागवली आणि खूप सुंदर चांगली आली, स्टीलची आहे, म्हणजे दुसरी तरी ना खराब होण्याचं हे राहतं, लोखंडाचं वगैरे जंगायची भीती राहते, पण ही स्टीलची असल्यामुळं ना हे खूप म्हणजे स्वच्छता स्वच्छ पण चांगलं सोपी याने करता येतं आपल्याला आणि घासायला पण वगैरे सोपी जाते, म्हणून म्हटलं स्टीलचीच करावं. आणि खूप चांगली आलेली आहे ही, बघा तुम्हाला दिसतेच. आणि साईज वगैरे पण तुम्हाला माझ्या हातानुसार, म्हणजे मी हाताचं तुम्हाला दाखवते की बघा साईज पण तुमच्या लक्षात असे येत असेल की केवढी असेल ती, चांगली आलेली आहे. तर ब्लॉग इथेच संपवते, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.